Bhiwandi शहरातील भाजपा महिला मोर्चाच्या वतीने शिवाजी चौक येथे राष्ट्रीय हथकरघा दिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष सुनीता टावरे यांच्या अध्यक्षतेखाली व भाजपा उत्तर मंडल यांच्या वतीने कार्यक्रम पार पडला. भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष सुनीता टावरे यांनी सांगितले की देशातील हातमाग उद्योगाचे सक्षमीकरण व्हावे आणि हातमागची जगभरात ओळख व्हावी या उद्देशाने दरवर्षी 7 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय हथकरघा दिवस साजरा केला जातो. हातमाग हा भारताच्या सांस्कृतिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग आणि ओळख आहे. त्यामुळे या उद्योगात रोजगार वाढला आहे, कारागिरांची प्रकृती सुधारत आहे. भाजपा प्रदेश मोर्चा उपाध्यक्ष व Bhiwandi महिला मोर्चा प्रभारी मंगल वाघ यांनी सांगितले की हातमाग उद्योगामुळे मोठ्या संख्येने लोकांना रोजगार मिळण्यासोबतच महिलांना स्वावलंबी होण्याची संधी मिळते. या प्रसंगी भाजपा Bhiwandi शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील, विकास बापना, दिलीप खाने, नंदन गुप्ता तसेच प्रमुख अतिथी म्हणून भाजपा प्रदेश मोर्चा उपाध्यक्ष तथा Bhiwandi महिला मोर्चा प्रभारी मंगल वाघ, महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा सचिव ममता परमानी, जिल्हा महासचिव कल्पना शर्मा, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुगंधाताई टावरे, मेघनाताई महेश चौगले, उत्तर मंडल महिला मोर्चा अध्यक्ष यशवंती बिलवा, महिला मोर्चा सरचिटणीस मंदिरा गुप्ता, कार्यक्रम प्रभारी महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस भावना पोद्दार, सहप्रभारी महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष निर्मला टावरे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रेखा पाटील, Bhiwandi शहर जिल्हा उपाध्यक्ष रुचिरा दोंडे आदी भाजपा उत्तर मंडळाचे सर्व सदस्य, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या हथकरघा दिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छाही दिले.
मैं हमारी महिला मोर्चा का बहुत बहुत अभिनंदन करता हूं कि जो प्रदेश से ये जो उन्होंने को एक कार्यक्रम दिया था, वो कार्यक्रम आज ये मना रहे। Bhiwandi में देखो, हैंडलूम डे, Bhiwandi और यंत्रमाग एक उसका एक समीकरण है, क्योंकि Bhiwandi शहर ये मैनचेस्टर करके जाना जाता है। टेक्सटाइल इंडस्ट्री यहाँ पे बड़ी, बहुत बड़ी है और हैंडलूम तो बहुत बड़े पैमाने में Bhiwandi में, इचलकरंजी में, मालेगांव में शुरू हुआ। तो Bhiwandi एक मुख्य स्थल है यहाँ पे, यहाँ ये इंडस्ट्री डेवलप हुई। तो यहाँ पे जो भी है, हम भारतीय जनता पार्टी ये हमारे सातत्य से हमारा ये प्रयत्न रहता है कि ये जो व्यवसाय है ये Bhiwandi में जारी रहे। अलग अलग माध्यम से, पहले हैंडलूम था, फिर पावरलूम आ गए, अभी सुलझर लूम आ रहे, ये बढ़ता जा रहा है। लेकिन जो बेसिक जो है हैंडलूम ये भी चालू रहे, क्योंकि ये जो वस्त्र हैंडलूम के बनते हैं उसका एक अलग ही उसकी क्वालिटी रहती है। और Bhiwandi में आप मानोगे नहीं, आपको जानकारी तो रहेगी, Bhiwandi में अभी भी ऐसे कई लोग हैं जो हैंडमेड ऐसे ये क्लॉथ बना के ये हमारे यहाँ से एक्सपोर्ट भी होता है।
तो ये Bhiwandi की खासियत है. तो हमारे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी, इनका वोकल फॉर लोकल एक नारा है कि जहाँ पे जो चीज बनती है वो वहाँ पे उसका और बढ़ावा देना चाहिए, ताकि लेबर एक क्रिएट हुए, यानी एम्प्लॉयमेंट जो है वो क्रिएट हुए, लोगों को रोजगार मिले. तो यही उसका उद्देश्य है, लोकल फॉर वोकल. और लोकल जो प्रोडक्ट्स है उसको बढ़ावा देंगे तो लोकल लोग जो है उनको भी एक एम्प्लॉयमेंट का साधन हो जाएगा. तो ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी है, इनकी जो विचार है वही हम अभी आगे लेके जा रहे हैं. और फिर से एक बार सभी का बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद और सभी को बहुत बहुत शुभेच्छा. कम होते जा रहा है, पावरलूम इंडस्ट्री तो है ही, लेकिन Bhiwandi और आगे विकास कर रहा है. आप देखोगे कि Bhiwandi में बहुत अच्छी टेक्नोलॉजी लाके, जापानीज टेक्नोलॉजी या इसमें जो भी आगे की टेक्नोलॉजी लाके लोग यहाँ पे एक सुलझर रूम जैसे यहाँ पे कर रहे. आपको पता रहेगा कि यहाँ पे मैं पिछले बार भी बोला था, कारिवली गांव है, कारिवली गांव में हमारे हितेश मारू जी है, इन्होंने इतना अच्छा एक पावर लूम का, यानी ये एक आगे जो अच्छी टेक्नोलॉजी यूज करके यहाँ पे क्लॉथ मैन्युफैक्चरिंग चालू किया है जो पूरा एक्सपोर्ट होता है. तो एक्सपोर्ट क्वालिटी, और यहाँ पे कारिवली हो, सोनाले हो, बहुत से यूनिट्स लोगों ने डाले. हाल ही में हमने खोनी में भी एक यूनिट ऐसा ही ये किया जिसका इनॉग्रेशन किया था एक दिन 3-4 महीने पहले. तो ऐसे यहाँ पे खत्म नहीं होता जा रहा है. पावरलूम इंडस्ट्री है, लेकिन और जो लेटेस्ट टेक्नोलॉजी है वो लेटेस्ट टेक्नोलॉजी यहाँ पे आके अभी और उसमें हम आगे बढ़ रहे हैं. टोरेंट का देखो, टोरेंट आप सभी जानते हो कि टोरेंट का तो सभी को, यानी हम लोग हर वक्त हम लोग भी प्रोटेस्ट करते रहते पावरलूम इंडस्ट्री के लिए. जो भी पावर उनकी समस्या थी, बीच में हमारे चंद्रकांत दादा आए थे, उनको भी हमने ये समस्या रखी थी. पावरलूम हमारे इंडस्ट्री की जो टोरेंट की जो समस्या है तो उसका तो चलता रहता है ये पावरलूम इंडस्ट्री. और वो तो गवर्नमेंट उसमें प्रयास कर रही है कि उनको कैसे उसमें बेनिफिट दे सके, रिलैक्सेशन दे सकते, उनका हर एक एचपी के पीछे जो भी यूनिट्स वो लोग जो भी चार्ज करते उसमें कम से कम कैसे यूनिट उनको चार्ज हुए, वो प्रयास चल रहा है सरकार का.
ऑगस्ट आहे, हँडलूम डे आहे, हातमाग दिवस आहे. त्याच्यासाठी प्रथम मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आमच्या चित्राताई, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चित्राताईच्या आदेशानुसार आम्ही आज एक वॉकेथॉनचं आयोजन केलं आहे, जेणेकरून महिलांना समजेल की आज आपण एक हँडलूम डेचा दिवस साजरा करतोय. आणि आपण मोदीजींनी जो नारा लगावला होता की वोकल फॉर लोकल, या संकल्पनेसाठी आपण सगळ्यांना त्याच्यासाठी उत्स्फूर्त करण्यासाठी हा आयोजन केलेला आहे की जेणेकरून आपण स्वदेशच्या वस्तू वापरणं गरजेचं आहे आणि इथल्या छोट्या मोठ्या धंद्यांना आपण चालना देऊ शकू. तर आता येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही असा संकल्प करतोय की सगळ्यांनी खादीच्या साड्या सगळ्यांनी विकत घेऊन खादी 15 ऑगस्ट म्हणूया असा आम्ही सगळ्या महिलांनी संकल्प केलेला आहे. इथे सगळे महिला मोर्चाचे पदाधिकारी, प्रदेशचे पदाधिकारी आहेत, तसंच उत्तर मंडळाचे सगळे माझे सहकारी, त्यांनी सगळ्यांनी मला साथ दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानते आणि पुन्हा एकदा हँडलूम डेच्या सगळ्यांना शुभेच्छा देते.
7 ऑगस्ट हँडलूम डेच्या मी सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि Bhiwandi असं एक शहर आहे की हे औद्योगिक हब आहे. यामधून कपडा उद्योग फार मोठ्या प्रमाणात निर्माण होतो. अगदी धाग्यापासून तर कापड कसं तयार होतं इथपर्यंत याची सगळी निर्मिती ह्या Bhiwandi शहरामधून होते आणि या शहरातून अख्ख्या देशभरामध्ये कपडा पोहोचवला जातो. त्या अनुषंगाने प्रत्येक मिलमध्ये, प्रत्येक याच्यामध्ये महिला भगिनी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये काम करत होत्या. काल आम्ही पाहिलं, त्यांचा जाऊन सत्कार देखील केला आम्ही या अनुषंगाने हँडलूम डे निमित्त. परंतु मोदीजींची जी संकल्पना आहे की आपल्या देशातला माल आपल्या देशामध्ये खादीला प्राधान्य देण्यात यावं आणि या अनुषंगाने आपल्या देशातला माल आपल्या देशामध्येच वापरला जावा आणि जे छोटे मोठे विणकर असतील ह्यांच्या हाताला चालना मिळावी, यांच्या कामाला चालना मिळावी. या पाठीमागचा जी संकल्पना आहे ही संकल्पना खऱ्या अर्थाने जेव्हा हे होईल, पूर्ण होईल की आपल्या आजूबाजूला आपल्या मार्केटमध्ये जे स्वदेशी वस्तू येतात आणि त्या स्वदेशी वस्तू आपणच आपल्या खरेदी करायला पाहिजेत, जेणेकरून की त्यांना त्यांच्या मालाला भाव मिळेल आणि त्यांच्या कामाला सुद्धा चालना मिळेल, आपल्याकडनं थोडीशी त्यांना मदत होईल. त्यांच्या कामाला कुठं ना कुठं तरी याच्यामध्ये जाहिरातीमध्ये लोकांमध्ये आणण्याचं काम मोदीजींच्या या छोट्याशा का होईना संकल्पनेच्या माध्यमातून होत आहे. दुसऱ्या अर्थाने असं आहे की जे आता 15 ऑगस्ट येत आहे, तर 15 ऑगस्टसाठी आम्ही सगळ्या महिलांनी संकल्प केलेला आहे की जाऊन दुकानामध्ये जाऊन ज्या महिलांनी म्हणजे काही विणकामाच्या काही गोष्टी असतील किंवा रुमाल बनवले असतील किंवा पडदे बनवले असतील ते खरेदी करून आणि साड्या देखील खादीच्या खरेदी करून आज 15 ऑगस्ट आपल्याला आम्हाला तो साजरा करायचा आहे, स्वातंत्र्य दिन साजरा करायचा आहे. आणि प्रत्येकीने कोणी गळ्यातलं बनवत असतं, कोणी रुमाल बनवत असतं, कोणी पडदे बनवत असतं, म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीचं विणकाम इथे बुनकाम आणि विणकाम चालू आहे. तर ह्या लोकांना कसं आपल्याला पुढे आणता येईल, प्रवाहामध्ये आणता येईल या उद्देशाने आम्ही काम करत आहोत. आणि हे काम करण्यासाठी आम्हाला आदेश आहे आमच्या महाराष्ट्राच्या रणरागिणी ज्या अध्यक्ष आहेत सौ चित्राताई वाघ यांच्या आदेशानुसार आम्ही इथे सगळे एकत्रित येऊन आज हा हँडलूम डे म्हणजेच हातमाग डे साजरा केला. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना, इथल्या सगळ्या जनतेला आणि सगळ्या महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि ज्या महिला या लूममध्ये काम करतात त्यांना देखील शुभेच्छा काल देऊन आले, त्यांचा सत्कार आम्ही करून आला. त्यांचा सत्कार, आमच्या चित्राताईचं म्हणणं हेच आहे की जेव्हा आपण एखाद्या महिलेच्या पाठीवर शाबासकीची थाप देतो तेव्हा तिच्यामध्ये 7 हत्तीचं बळ निर्माण होतं आणि ते 7 हत्तीचं बळ देण्याचा आम्ही एक छोटासा उपक्रम केलेला आहे. आणि मी आभार मानते आमच्या चित्राताई वाघ, आमच्या अध्यक्षांचे, की त्यांनी आम्हाला हे सगळं करण्यासाठी आम्हाला एक माहिती देऊन आम्हाला पुढे केलं आहे. त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना जय श्रीराम. आणि मी हे सगळ्यांना सांगू इच्छिते भिवंडीकरांना, आज 7 ऑगस्ट हँडलूम डे म्हणजे हातमाग दिवस हा साजरा केला जातो आणि मला खूप आनंद होतोय की आमच्या बीजेपी महिला मंडळाच्या ज्या महिला आहेत त्यांना ह्या गोष्टीचा खूप जागरूकपणा आहे की आपलं जे आहे, जसे PM Modi बोलतात वोकल फॉर लोकल, ह्याचा अर्थच असा आहे की आपण आपले जे घराच्या बाजूला बाजूला आहेत त्यांना मदत करावी, त्यांचा धंदा वाढवत नाही करून की आपण भारताच्या बाहेरनं वस्तू आणायच्या आणि त्यांना प्राधान्य द्यायचं आणि आपण आपल्याच लोकांना प्राधान्य द्यायचंय, त्यांना पुढे आणायचंय, म्हणून हा दिवस साजरा केला जातोय. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की Bhiwandi ही खूप मोठी कपडा बनवायची खूप मोठी एक हे आहे, म्हणजे इथून बराचसा माल हा बाहेर जातो सगळीकडे. तर मला असं वाटतं की हा जो प्रकल्प राबवला गेला आहे मोदीजींकडनं हा खूप चांगला आहे आणि मी माझ्याकडनं सर्वांना भिवंडीकरांना ह्या जागतिक दिनाच्या, हँडलूम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you. Jai Hind, Maharashtra.